नमस्कार, ज्योतिष रेसिपी पंधरामध्ये आपले स्वागत आहे. आज मी पुदिन्याची चटणी बनवणार आहे. पाठीमागे मी पुदिन्याची ड्राय चटणी बनवली होती. आज मी ओली चटणी बनवत आहे. पुदिना हा प्रकृतीने थंड असल्यामुळे उन्हाळ्यात जास्त खाल्ला जातो. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहू. दोन चार हिरव्या मिरच्या कट करून घ्यायच्या, लिंबू, अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना आणि सैंधव मीठ. तर हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या चटणीच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घ्यायचे. त्यासाठी हिरवी मिरचीचे तुकडे करून घ्यायचे. हिरवी मिरची, लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. अद्रकचा तुकडा मोठा आहे त्यामुळे त्याचे छोटे छोटे तुकडे करून मगच टाकायचा, नाही तर अद्रक तसेच मोठे राहून जाते. यामध्ये लगेचच लिंबू पिळून घ्यायचे, म्हणजे पूर्ण चटणीमध्ये मिक्स होते. कोथिंबीर आणि पुदिना लगेचच घ्यायचा आणि हे सर्व साहित्य एकत्रच ग्राइंड करायचे. त्यामध्ये लगेचच सैंधव मीठ घालून घ्यायचे. लिंबू थोडेसे कमी पडले होता होते त्यामुळे मी परत एकदा घेत आहे. लिंबाने आंबट चव चव छान लागते चटणीला. हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेतले आहे. तर आपली चटणी तयार आहे. तुम्हाला आवडत असल्यास जिरे मोहरीचा तुम्ही तडका देऊ शकता आणि त्यात तुम्हाला हिंग आवडत असल्यास तुम्ही हिंगाचाही तडका द्या. आणि अशी साधी चटणी खूप छान लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.